सातत्याने 1.5 वर्षापासून मतदारसंघातील कानाकोपऱ्यात पोहोचून शेतकरी व शेतमजूर यांच्या व्यथा जाणून घेतल्या. युवक शेतकरी वर्गांसाठी सकारात्मक काय करता यावे व मतदारसंघाचा विकास कसा करता येणार या सर्व बाबींचा त्यांनी कसून अभ्यास केला व मतदारसंघाचे विकासाचे मॉडेल सादर केले व त्या विकास कामाची सुरुवात म्हणून भातकुली तालुक्यातील अंबाडा नाल्यावरील KTR wear बंधाऱ्याच्या कामाला सुरुवात झाली. अशातच बंधारा पूर्ण झाल्यास हजारो शेतकऱ्यांना त्याचा लाभ घेता येणार आहे. अशा बंधाऱ्यामुळे पाण्याच्या पातळीत वाढ होणार असून भविष्यातील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार असल्याची चिन्हे आहेत. त्यामुळे शहर व ग्रामीण भागातील नागरिक नितीन कदम यांच्याकडे विकास पुरुष म्हणून बघत आहे. सदर बंधाऱ्याचे काम चालू झाल्याने शेतकरी वर्ग यांना आनंद झालेला आहे. अनेक दिवसापासून शेतीच्या पिकांसाठी पाणी अडवता येत नसल्याने कष्टकरी शेतकरी नाराज होता. पावसाळा लागण्याआधीच बंधाऱ्याचे काम पूर्ण होऊन शेतीच्या पिकासाठी पाणी अडवता येईल असेही या परिसरात शेतकरी वर्ग सांगत आहे. बांधाऱ्याचे काम चांगल्या दर्जाचे व्हावे यासाठी नितीन कदम 41 अंश तापमानामध्ये कामाची पाहणी करत आहेत. दरम्यान विविध बडनेरा विधानसभा भागातील विकासाची यादी तयार करून प्रत्येक नागरिकांमध्ये जनजागृतीचे काम कदम यांची संकल्प शेतकरी संघटना करीत असताना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे.
आपण बघतच होतो 15 वर्षापासून त्या मतदारसंघामध्ये जो विकास पाहिजे होता तो भकास झालेला होता. आपण जे एक वर्षापासून पाठपुरावे करून आलो जलसंधारणला, PWDला जे पांदन रस्ते आहे, बंधारे, आज त्याचं एक उदाहरण इथं दिसून आलं. आपला आसरा ते जसापूर अंबाडा नाला म्हणून आहे, त्याच्यावर ह्या बंधाऱ्याचं काम सुरू आहे. नाशिकची कंपनी आहे, त्यांना काम दिल्याने चांगलं योग्य रीतीने काम करून राहिले. कारण की आता हा मतदारसंघ ह्या वर्षामध्ये अर्धा मतदारसंघ इरिगेशनमध्ये येईल ही माझी शाश्वती आहे. तर पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण मतदारसंघ आपला इरिगेशनमध्ये झाला पाहिजे ही आमची एक प्रामाणिकता आहे. कारण की इथला कास्तकार एक सदन झाला पाहिजे, कारण इथल्या शेती एवढ्या चांगल्या आहे, याची जमिनीची पोत चांगली आहे, पण आतापर्यंत याच्यावर कोणीच काही दुर्लक्ष केलं होतं. आम्ही जे पाठपुरावे केले त्याला आता एक न्याय भेटून एक चांगलं तयार होऊन आलं, ही एक आमची हे आहे.
आज पहिल्यांदा मी इथे बंधारा पाहण्यासाठी आलेलो आहो. अशा प्रकारचे जे कोल्हापुरी पॅटर्नचे बंधारे आहेत जे कोल्हापूरमध्ये भरपूर प्रमाणात आहेत. आपल्या इकडे हा प्रयोग मला माझ्या आठवणीनुसार किंवा माझ्या माहितीनुसार पहिल्यांदा प्रयोग असेल. नितीन भाऊंनी जो काही पाठपुरावा केला त्याला जे मिळणारं यश आहे ते यश पाहून खरंच आनंद वाटत आहे. अशा प्रकारचे उपक्रम राबवायला हवेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो भातकुली एरियाचा जो हा पट्टा आहे हा खारपान पट्टा आहे. इथे गोड पाणी आहे, गोड पाणी क्वचित ठिकाणी गोड पाणी लागते. अशा बंधाऱ्यातूनच कुठेतरी म्हणजे जे शेतकऱ्यांची पाण्याची सोय आहे, पाण्याची उपलब्धता जी आहे, तशा बंधाऱ्यातूनच होऊ शकते. कारण
आता याची लेवल वाढेल.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आजूबाजूला जे काही आता खारबान पट्ट्याच्या याच्यात काही बऱ्याचशा शेतात विहिरी आहेत, त्या शेतातल्या विहिरीची पाण्याची लेवल पण वाढू शकते. आणि एक जसं आपल्या निम्म्याला जे एक धरण चालू आहे, त्यामुळं त्या धरणामुळं आपल्या खारबान पट्ट्यातल्या ज्या खाऱ्या पाण्याच्या विहिरी आहेत त्या काही प्रमाणात त्याचं क्षार कमी होऊन काही प्रमाणात त्याचं या पाण्याचं गोळीकरण होऊ शकते.
बरोबर आहे. होऊ शकते.
तोच प्रकार इथे या बंधाऱ्यामुळे होऊ शकते. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना या गोष्टीचा 100% लाभ होईल ही मला शाश्वती आहे.
Bureau report, Vidarbha news, Amravati.